आपण पाहत आहात Maharashtra seven T V news.
N T Radke हायस्कूलच्या मुख्याध्यापकाला एक हजार रुपयांची लाच घेताना पकडले. शाळेत प्रवेश दिल्याच्या मोबदल्यात एक हजार रुपयांची लाच घेणाऱ्या वरुड येथील एनटी रडके हायस्कूलच्या मुख्याध्यापकाला लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी मंगळवारी दुपारी अटक करून गुन्हा दाखल केला. योगेश जयकुमारजी बर्डिया, वय चौपन्न वर्ष, राहणार वरुड असे अटकेतील मुख्याध्यापकाचे नाव आहे. तक्रारदार यांची मुलगी आरुषी ही वरुड येथील नामदेव तुकारामजी रडके हायस्कूलमध्ये नवव्या वर्गात शिकत आहे. त्यामुळे त्यांनी त्यांचा लहान मुलगा रियाल याचा सुद्धा त्या शाळेत प्रवेश घेतला. शाळेत प्रवेश झाल्यानंतर तक्रारदार एकोणीस जुलै रोजी मुलाची बोनाफाईड काढण्यासाठी शाळेत गेले होते. तेव्हा मुख्याध्यापक बर्डिया यांनी त्यांना मुलाला शाळेत प्रवेश दिल्याच्या मोबदल्यात एक हजार रुपये लाचेची मागणी केली. परंतु संबंधित शाळा शंभर टक्के अनुदानित आहेत, तरी सुद्धा हजार रुपये मागत असल्यामुळे तक्रारदाराने लाचलुचपत विभागाकडे तक्रार केली. त्या आधारावर त्यांनी पाहणी करून तेवीस जुलै रोजी सापळा रचला आणि ठरल्याप्रमाणे तक्रारदारांनी शाळेत जाऊन मुख्याध्यापकाला एक हजार रुपये दिले. त्याचवेळी संबंधित अधिकाऱ्यांनी त्याला अटक केली. सदरच्या कारवाईत पोलीस निरीक्षक केतन मांजरे, पोलीस कर्मचारी कर्मचारी योगेश दंदे, वैभव जायले, आशिष जांभोडे, विनोद रायपुरे, कुणाल काकडे, सतीश किटुकले यांचा समावेश होता. Maharashtra seven T V news मुख्य संपादक जयकुमार बुटे.